सो वी आर लर्निंग लर्निंग वी आर डूइंग डिफरंट टाइप्स ऑफ ऍक्टिव्हिटीज राजवीर तुला काय करायचं आहे हे एक पिक्चर आहे इथे बाबुराव आहे यश आहे रवी आहे ड्रायव्हर आहे जय आहे मुले आहेत आणि मी जे वाक्य बोलणार आहे प्रेझेंट कॉन्टिन्युअस टेन्स मध्ये तुला ते वाक्य बनवायचे आहे फॉर एक्झाम्पल मला बोलायचं आहे बाबुराव पडत आहे बाबूराव पाऊस येत आहे इट इज रेनिंग माया उभी आहे माया टॉमी भुंकत आहे इज बार्किंग यश आणि रवी घरी जात आहे यश अँड रवी आर गोइंग होम व्हेरी गुड ड्रायव्हर गाडी चालवत आहे इज कार मुले नाचत आहेत चिल्ड्रन आर डान्सिंग चिल्ड्रन आर डान्सिंग आपण जो टेन्स शिकतोय त्या टेन्स मध्ये आपण काही ऍक्टिव्हिटीज करतोय आता मी तुला काही प्रश्न विचारतो ते मला चटकन ट्रान्सलेट करून द्यायचे आहे बाबुराव पडत आहे का टॉमी भुंकत आहे माया उभी आहे का माया का उभी आहे माया कोणत्या झाडाखाली उभी आहे ड्रायव्हर गाडी चालवत आहे का ड्रायव्हर कोणती गाडी चालवत आहे ड्रायव्हर का बरं चालवत आहे ड्रायव्हर कोणाची गाडी चालवत आहे यश yes, आणि रवी घरी जात आहेत का आर यश अँड रवी गोइंग होम आर यश अँड रवी गोइंग टू होम यश आणि रवी घरी काय आर यश रवी गोइंग टू होम जे पळत आहे का रनिंग जयरणी जे काळत आहे का चिल्ड्रन डान्सिंग मुले काचत आहेत मुले कुठे नाचत आहे वेअर आर चिल्ड्रन डान्सिंग जो टेन्स आपण शिकलाय त्या टेन्समध्ये आपण वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज करतो अशा आपल्याकडे दे मोर देन फाय हंड्रेड आहेत आता बघा आपण जो टेन्स शिकलेला आहे तो प्रेझेंट कॉन्टिन्युअस टेन्स आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे सिंपल प्रेझेंट टेन्स आहे परंतु मी कोणते जरी वाक्य जर त्याला जर विचारले तो चटकन तुम्हाला ट्रान्सलेट करून देणार आहे जर मला असं बोलायचं आहे भुंग तो भुंगतो का रेस्टॉमी काय तो मी कोणावर भुंगतो ड्रायव्हर गाडी चालवतो डज ड्रायव्हर drive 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 yes, का बर गाडी चालवतो ड्रायव्हर कोणती गाडी चालवतो विच कार डस ड्रायव्हर ड्राईव्ह यश आणि रवी घरी जातात का डू यश अँड रवी गो होम व्हेरी गुड डू यश अँड रवी गो टू होम यश आणि रवी घरी का बर जातात वाय डू यश अँड रवी गो होम ए मुले नाचतात का Do dance? मुले का बर नाचतात व्हाय डू चिल्ड्रन डान्स किंवा व्हाय डू दे डान्स बघा कोणतंही वाक्य जर मी त्याला बोललो तो चटकन ट्रान्सलेट करू शकतो आता मी तुला काही प्रश्न विचारतो इज इट रेनिंग येस इट इज रेनिंग व्हा इज इट रेनिंग बिकॉज इट इज रेनिंग इज जे रनिंग इज जे रनिंग व्हा इज जे रनिंग बिकॉज इट इज रेनिंग विथ होम इज जे रनिंग जे इज रनिंग आर यश अँड रवी गोइंग टू होम Yes, Yes and Ravi are going home. Why are Yes and Ravi going to home? Because it is raining. Is the driver driving a car? Yes, driver is driving the car. Which car is the driver driving? Driver is driving BMW car. Very good. Are children dancing? Yes, children are dancing. Why are they dancing? Because it is raining. Because it is raining. Is Baburao falling? Yes, Baburao is falling. Why is he falling? because it is raining is tommy barking Yes, tommy is barking why is tommy barking because babura is falling because babura <laughs> is falling कोणतेही वाक्य जर आपण त्याला बोललो तो चटकन ट्रान्सलेट करू शकतो अजून मी तुझे एक टेस्ट घेतो तोميला टेल आहे का has tommy a tail किंवा does tommy have a tail तोميला किती पाय आहेत how many legs does tommy have how many legs does tommy have त्या ड्रायव्हरकडे गाडी आहे का कार किंवा द ड्रायव्हर हॅव अ कार ड्रायव्हर कडे कोणती गाडी आहे विच कार डज ड्रायव्हर हॅव ला शाळा आहे का जयला शाळा नाही आहे आणि आहे का डू अँड रवी बघा किती सुंदर प्रकारे तो वाक्य बनवू शकतो कारण त्यांनी एक टेक्निक शिकलेला आहे आणि ते टेक्निक त्यांना व्हिटी शिंदे क्लासेस मधून शिकलेला आहे त्यांना भरपूर स्ट्रक्चरची प्रॅक्टिस केलेली आहे तो छान प्रकारे बोलू शकतो कोणत्याही वाक्यावर प्रश्न बनवू शकतो प्रश्न विचारू शकतो प्रश्नांची उत्तर देऊ शकतो जर मला असं बोलायचं आहे तो आम्ही भुंकलेला आहे

ड्रायव्हर हॅज बिन ड्रायव्हिंग द कार सिन्स मॉर्निंग ड्रायव्हर सकाळपासून कोणती गाडी चालवत आलेला आहे विच कार हॅज ड्रायव्हर बिन ड्रायव्हिंग विच कार हॅज द ड्रायव्हर बिन ड्रायव्हिंग हे जे टेक्निक आहे हे टेक्निक त्यानं विटिश इंडियस क्लासेसमधून शिकलेला आहे जर तुम्हाला अशा प्रकारचा रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही आमचं विटिश इंडियस क्लासेस ॲप डाउनलोड करू शकता आमच्या ॲपमध्ये साठ ते नव्वद दिवसांचा खूप सुंदर कोर्स आहेत त्या कोर्समध्ये आम्ही एकशे ऐंशीहून अधिक जास्त व्हिडिओज तुमच्यासाठी दिलेले आहेत जर तुम्ही ते व्हिडिओ स्टेप बाय स्टेप जर बघितले तर तुम्हाला छान प्रकारे रिझल्ट मिळू शकतो सोबत तुम्हाला चार पुस्तकं पण मिळत असतात आणि मित्रांनो जर तुम्ही संगममध्ये राहत असाल तर तुम्ही फिजिकल क्लासेस जॉईन करू शकता आमच्या लहान मुलांच्या बॅचेस आणि मोठ्या मुलांच्या बॅचेस ह्या वेगळ्या आहेत आमच्याकडे पस्तीस वर्षांचं आणि केवळ याच विद्यार्थ्याचा नाही तर आम्ही तुम्हाला आमच्या असंख्य विद्यार्थ्यांचा रिझल्ट देखील दाखवू शकतो आमचा हिंदीचा युट्यूब चॅनल आहे यू कॅन स्पीक इंग्लिश किट आणि मराठीचा युट्यूब चॅनल आहे आमचं केल्यानंतर तुम्ही प्रथम दिवसाचे व्हिडिओ फ्री ऑफ कॉस्ट बघू शकता जर तुम्हाला ते व्हिडिओ जर आवडले त्यानंतरच तुम्ही पुढचा कोर्स परचेस करू शकता आणि कोर्सची किंमत देखील अतिशय कमी आहे आणि जर तुम्हाला आमच्याबरोबर ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून जर सहभागी व्हायचा असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता आणि स्टेप बाय स्टेप पुढे जाऊ शकता